कधी असं वाटतंय का, तुमच्या मनात विचारांचं वादळ घोंगावतंय? असे विचार जे करून कदाचित काहीच फायदा होणार नाही, पण हे माहीत असतानाही तुम्ही त्या विचारांच्या गुंत्यात मात्र अडकलेले असता. कल्पना करा, जर तुम्ही हे विचार थांबवले आणि कृतीला सुरुवात केली तर? आपली अनेक स्वप्न असतात, काहीतरी मोठं करायचं असतं, पण मग मनात विचार येतात, हे जमेल का? लोक काय म्हणतील? अपयश आलं तर? आणि या विचारांच्या ओझ्याखाली पहिलं पाऊल मात्र कधीच उचललं जात नाही. मित्रांनो, तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. फक्त एक गोष्ट समजून घ्या, अतिविचार हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. तुम्ही जर परफेक्ट प्लॅन शोधत बसलात तर परफेक्ट कधीच सापडत नाही. जगातल्या सगळ्या यशस्वी लोकांनी एकच नियम पाळला, प्रथम पाऊल टाका, मग दिशा बदला. तुम्ही जिममध्ये जाऊन फक्त ट्रेडमिल बघत राहिलात तर बॉडी कधी बनेल? कृतीचं मंत्र साधं आहे, सुरुवात करा, चुका करा, सुधारा आणि पुढे जा. शंभर टक्के प्लॅनिंग नाही, फक्त एक टक्का ॲक्शन पाहिजे. थॉमस एडिसन, एक महान वैज्ञानिक, ज्यांनी विजेचा बल्ब शोधण्यासाठी तब्बल दहा हजार वेळा अपयश पचवलं, पण ते थांबले नाहीत. त्यांचे शब्द होते, मी अपयशी झालो नाही, मी फक्त दहा हजार अशा मार्गांचा शोध लावला आहे जे काम करत नाहीत. जर त्यांनी फक्त विचार केला असता आणि कृती केली नसती तर आज आपण प्रकाशात असतो का? नाही ना? सचिन तेंडुलकर, त्यांनीही लाखो तास प्रॅक्टिस केली, अपयश आलं, टीका झाली, पण ते थांबले नाहीत. म्हणूनच आज त्यांना क्रिकेटचा देव म्हटलं जातं. मित्रांनो, अगदी तुमचंही स्वप्न पूर्ण होऊ शकतं, पण त्यासाठी इच्छाशक्ती आणि कृती करायची तयारी पाहिजे. पण कसं कसं थांबवायचं हे विचारांचं वादळ? स्टेप एक, दोन मिनिटांचा नियम. काम कितीही मोठं असो, फक्त दोन मिनिट त्याला द्या. सुरुवात केल्यावरच भीती कमी होते आणि पुढचं पाऊल अगदी सहज पडतं. दोन, अपूर्णतेला स्वीकारा. परफेक्ट होण्याची वाट पाहू नका. चुका करा, त्यातून शिका आणि पुढे जा. यशस्वी लोक अपूर्णतेलाच आपला गुरु मानतात. तीन, कृतीला प्राधान्य द्या. दररोज लहान पावलं उचला, सातत्य ठेवा, म्हणजे तुमचं यश जवळ येईल. मित्रांनो, आता विचार थांबवा आणि तुमच्या स्वप्नांसाठी कृती करा, कारण तुमचं आयुष्य बदलण्याची ताकद फक्त तुमच्यात आहे. विचारांचे बंधन तोडा आणि स्वतःचा रस्ता स्वतःच तयार करा.
तर मग तुमचं पहिलं पाऊल काय असेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी विचारांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं यश शेवटी तुमच्या कृतीवरच अवलंबून असतं. कृती हाच तुमचा पहिला विजय आहे. आणि हे विसरू नका, जगणं म्हणजे कृती, विचार नव्हे. धन्यवाद.